सोलापूर शहरामध्ये सध्या 5 दिवसाआड पाणी पुरवठा सुरू आहे. अनेक वेळा सोलापूर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने पाणी काटकसरीने वापरा व पाणी जपून वापरा असं आवाहन केलं आहे. जनताही पाणी काटकसरीने व जपून वापरत आहे, परंतु काही भागामध्ये सार्वजनिक नळास तोट्या नसल्यामुळे पाणी धोधो वाहत आहे किंवा ज्यांचे खाजगी नळ आहेत त्यांच्या घरामधून सुद्धा पाणी वाहताना दिसत आहे. मोदी हुडको भागामध्ये अशाच प्रकारचं पाणी ज्या दिवशी पाणी येतं ते पाहावयास मिळतं. या भागामध्ये 2 विभागात पाणी सोडलं जातं. वरच्या भागात पाणी सोडलं असता सकाळीपासून अशा पद्धतीने पाणी वाहत असतं. या ठिकाणी एकाच्याही घरामध्ये नळाला तोट्या नाहीत, परंतु कॉलनीमधील लोकांनी साधं झाडाला पाणी दिलं तर झोन अधिकारी येऊन त्यांचे फोटो काढतात व त्यांना दंडात्मक कारवाई करण्याची धमकी देतात. आता ह्या अशा झोनल अधिकाऱ्यांना हे वाहतं पाणी दिसत नाही का? झोन क्रमांक 8च्या अधिकाऱ्यांनी 4 दिवसापूर्वी या भागामध्ये येऊन येथे सडा मारताना काही महिलांचे छायाचित्र काढले आहेत, परंतु या अधिकाऱ्यांना हे वाहणारं पाणी दिसत नाही का? अशा मुजोर अधिकाऱ्यावर सोलापूर महानगरपालिका कारवाई करणार का? अन्यथा अशा प्रकारे जर पुन्हा कॉलनीमध्ये येऊन फोटो काढायचा कुठल्या अधिकाऱ्यांनी प्रयत्न केला तर त्याला चोप देण्यात येईल असा इशारा या भागातील जनतेने दिला आहे. या ठिकाणी एक आरोग्य खात्याचं ऑफिस आहे. येथील सॅनिटरी इन्स्पेक्टरला हे वाहणारं पाणी दिसत नाही का? तो तक्रार करत नाही का? असाही सवाल या भागातील जनतेने केला आहे. तेव्हा पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.